तर हॅलो, तर फसक्लास दाभाडे हा मूवी जो आहे उद्या रिलीज होत आहे बघा. आणि काय एक्सपेक्टेशन्स आहेत या मूवीकडून माझ्या, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर हे ज्या हा जो मूवी आहे बघा, या मूवीचे जे मेकर्स आहेत त्यांनी खूप चांगल्या प्रमाणावरती जे आहे प्रमोशन या मूवीचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ते केलेलं आहे. वेगवेगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स असतील, यूट्यूबवरती तुम्ही खूप सारे त्यांचे पॉडकास्ट बघितले असतील, बोलभिडू यांच्या चॅनलवरती असेल, किंवा मी एकच नाही तर खूप साऱ्या चॅनल्स चॅनल्सवरती जे आहे ते म्हणत आहे, खूप चांगलं प्रमोशन जे आहे ते केलेलं आहे. आणि यावर्षीचं जर आतापर्यंतचा रेकॉर्ड जर पाहायला गेलं तर मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी मूवी आहे, ज्याने की आतापर्यंत बघा हायेस्ट ओपनिंग घेतलेली आहे, ज्याने की पंच्याहत्तर लाख रुपये आपल्या पहिल्या दिवशी कमवलेले आहेत. तर मला तरी वाटतं की हा मूवी जो आहे याला जशा प्रकारच्या स्क्रीन्स भेटलेल्या आहेत त्यावरून तरी या मूवीनं एक खूप चांगली कमाई जी आहे ते केली पाहिजे पहिल्या दिवशी. कारण की जर तुम्ही पुणे या ठिकाणी चेक केलं तर या मूवीला बऱ्यापैकी खूप चांगले शोज जे आहेत ते भेटलेले आहेत. आणि मुंबई या ठिकाणी जर बोलायला गेलं, कारण की हे मेन दोन मोठे मार्केट आहेत बघा. मुंबई या ठिकाणी तर तुम्ही स्क्रोल जर केलं बुक माय शोवरती तर शोज संपतच नाहीत बघा, खूप जास्त शोज जे आहेत ते भेटलेले भेटलेले आहेत. भलेही यापेक्षा जास्त शोज जे आहेत खूप साऱ्या मूवीजला भेटतात, परंतु तरीही एक बऱ्यापैकी बाकीच्या मूवीजच्या मानाने तरी खूप जास्त शोज या मूवीजला भेटलेले आहेत. माझ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल याही ठिकाणी चित्रपटाला चांगले शोज आहेत. नक्कीच एक मूवी जो आहे माझं एक्सपेक्टेशन्स आहेत की यांनी सत्तर ते ऐंशी लाख रुपये या दरम्यान ओपनिंग जे आहे ते घेतली पाहिजे किंवा यावरती जे आहे ओपनिंग घेतली पाहिजे. आणि जशा प्रकारचा सध्या बज या मूवीचा दिसत आहे मार्केटमध्ये, सध्या साडेतेरा हजारापेक्षाही जास्त प्रेक्षक बुक माय शोवरती या मूवीसाठी इंटरेस्टेड आहेत. तर नक्कीच हा मूवी सत्तर ते ऐंशी लाख रुपये किंवा त्यावरती ओपनिंग जे आहे ते घेऊ शकतो. तर तुमचं मतही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला हा मूवीच्या म्हणजे या मूवीकडून तुम्हाला काय एक्सपेक्टेशन्स आहेत व काय नाही. Thank you.